शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, हमी भाव, तर मागच्या वर्षी हमी भाव 2023मध्ये काही जाहीर झाले होते आणि तेच आता 2024मध्ये शेतकऱ्यांच्या खरीप पिकाला नेमकी काय हमी भाव केंद्र शासनाने जाहीर केलेले आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे की हमी भाव कोणत्या पिकाला काय राहणार, त्यानुसार काय भाव त्या पिकाला मिळू शकतो. मित्रांनो, हे जाहीर झालेले आहेत, तर ते संपूर्ण आढावा आपण बघणार आहोत की लास्ट इयरला काय होते आणि आता चालू वर्षी काय भाव आहेत मित्रांनो. तर त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण कापूस पिकाविषयी बघूया. कापूस पीक हे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात लागवड होतं. लांब धाग्याच्या ज्या कापूस आहे त्याला 7020 रुपये मागच्या वर्षी दर होते. यावर्षी 7521 रुपये म्हणजे 501 रुपयाची वाढ यावर्षी जे आहे हमी भावामध्ये करण्यात आलेली आहे. मध्यम स्टेपलवाला म्हणजे मध्यम धाग्यावाला जो कापूस आहे त्याला 6620 रुपये दर होते मित्रांनो. तर ते दर जे आहे 7121 रुपये करण्यात आलेले आहेत, म्हणजेच 501 रुपयांनी दर या ठिकाणी वाढलेले आहेत. तर मित्रांनो, त्यानंतर सोयाबीनसुद्धा मुख्य पीक महाराष्ट्राचं पीक आहे. खूप मोठ्या क्षेत्रावरती सोयाबीन पेरल्या जातं. तर सोयाबीनला 4600 रुपये दर मागच्या वर्षी जाहीर करण्यात आलेले होते, परंतु 4100, 4200, 4300 रुपयापर्यंत हे मागच्या वर्षी दर राहिलेले आहेत. तर तेच दर वाढून 4892 रुपये करण्यात आलेले आहे, म्हणजे 292 रुपयाची वाढ दिली आहे. परंतु म्हणावी तितकीशी वाढ सोयाबीनमध्ये झालेली नाही आहे. अजून वाढ होणं हे शेतकऱ्यांना अपेक्षित होतं. तर त्यानंतर पुढे तूर यावर्षी मोठ्या प्रमाणात लागवड वाढलेली आहे. 7000 रुपये दर जे आहे मागील वर्षी हमी भाव होता, त्याच्यामध्ये वाढ करून 7550 रुपये करण्यात आलेली आहे, म्हणजे 550 रुपयांनी दर जे आहे ते वाढलेले आहेत मित्रांनो. तर एकंदरीत पुढचं बघूया मुगाला. तर मुगाचा पेरा, उडदाचा पेरा सुद्धा वाढलेला आहे, कारण वेळेवर पाऊस हा पडलेला आहे मित्रांनो. तर मूग 8558 रुपये दर मागच्या वर्षी होते, ते वाढवून 8682 रुपये करण्यात आलेले आहे. हमी भाव म्हणजे 124 रुपयांनी वाढ झालेली आहे. उडदामध्ये मित्रांनो 6950 रुपये दर मागच्या वर्षी हमी भाव होता, तर तेच 7400 रुपये करण्यात आलेले आहे, म्हणजे 430 रुपयाची वाढ जी आहे उडदामध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजे मूग उडदामध्ये सुद्धा जी आहे हमी भावामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर मक्कामध्ये 2090 रुपये जे आहे हमी भाव मागच्या वर्षी होता, तोच 2225 रुपये करण्यात आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी 135 रुपयांनी दर जे आहे ते वाढवण्यात हमी भाव करण्यात आलेले आहे, म्हणजे मक्काला सुद्धा चांगले दर चालू वर्षी राहतील.
ज्वारी हायब्रिडचे जे दर आहे 3180 रुपये मागच्या वर्षी हमीभाव होता, तो 3371 रुपये करण्यात आलेला आहे, म्हणजे 191 रुपये वाढवण्यात आलेला आहे. तेच मालदांडी जे आहे 3225 रुपये मागच्या वर्षी हमीभाव होता, तो 3421 रुपये करण्यात आलेला आहे, म्हणजे 196 रुपयांनी भाव हा वाढण्यात आलेला आहे, हमीभाव करण्यात आलेला आहे. तर बाजरीचे जे दर आहेत ते 2500 रुपये हमीभाव होते मित्रांनो, तर तेच वाढवून 2625 रुपये करण्यात आलेले आहे, म्हणजे 125 रुपये जे आहे हमीभाव चालू वर्षी वाढवण्यात आलेला आहे. रागीचे 3846 रुपये प्रति क्विंटल दर होते, ते वाढवून 4290 रुपये करण्यात आलेले आहे, म्हणजे 444 रुपये हमी दर जे आहे ते वाढवण्यात आलेले आहे. भात सर्वसाधारण जो भात आहे त्याचा 2083 रुपये मागच्या वर्षी दर होते, जे हमीभाव होता तो 2300 रुपये करण्यात आलेला आहे, म्हणजे 117 रुपयांनी वाढ त्यामध्ये करण्यात आलेली आहे. एक ग्रेडचा जो तांदूळ आहे तर त्याची 2203 रुपये मागच्या वर्षी दर होता मित्रांनो, तर तो 2320 रुपये करण्यात आलेला आहे, 117 रुपयाची वाढ यामध्ये सुद्धा करण्यात आलेली आहे. भुईमुग आहे 6377 रुपये मागच्या वर्षीचे हमीभाव होता, तर तो 6700 रुपये करण्यात आलेला आहे, म्हणजे 406 रुपयांनी जे आहे हमीभाव वाढवण्यात आलेला आहे. तर सूर्यफूलचे जे मागच्या वर्षीचे हमीभाव होता तो 6760 रुपये होता, तर तो वाढवून 7280 रुपये करण्यात आलेला आहे, म्हणजे 500 रुपयांनी हमीभाव या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. तर तीळमध्ये 8635 रुपये जे आहे तो हमीभाव होता मागच्या वर्षीचा 2023चा, तो 9267 रुपये करण्यात आलेला आहे, म्हणजे 632 रुपये हमीभावामध्ये वाढ करण्यात आली आहे. कारळा, तर कारळ्याचे जे दर आहेत 7732 रुपये मागच्या वर्षीचे होते, तर तेच दर वाढवून या ठिकाणी मित्रांनो 8718 रुपये करण्यात आलेले आहे, म्हणजे 983 रुपये कारळ्याच्या दरामध्ये. हे होते 2023 आणि 2024चे एकंदरीत दरामधला फरक आणि यावर्षी हमीभाव काय करण्यात आला आहे. प्रामुख्याने जे हमीभाव आहे मित्रांनो, सोयाबीन आहे, तूर, मूग, उडीद आहे आणि कापूस याकडे लक्ष शेतकऱ्यांचं आहे. मोठ्या प्रमाणात याचा पेरा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे असतो, याच्या हमीभावामध्ये आहे. त्या प्रमाणामध्ये सोयाबीनच्या दरामध्ये नक्की वाढ ही त्या प्रमाणात करण्यात आलेली नाही आहे, परंतु कापसामध्ये 501 रुपयाची वाढ झालेली आहे, तूरमध्ये 550 रुपयाची, मुगामध्ये 124 आणि उडदामध्ये 430 रुपयाची जी आहे मागच्या वर्षीपेक्षा हमी भावामध्ये दरमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. इतर नक्की चांगली आहे. त्यानुसार व्यापारी काय भाव देतो, प्रायव्हेट मार्केटला काय भाव राहतात, यानुसार शेतकऱ्यांची लूट ही व्हायला नको, चांगले दर शेतकऱ्यांना मिळायला आवश्यक आहे. कारण खताचे दर फार मोठ्या प्रमाणात वाढले, बियाण्याचे दर असेल किंवा मजुरांचा आज विचार केला आहे तर मजुरांची मजुरी किती प्रमाणात वाढलेली आहे, एकंदरीत हा विचार केला तर उत्पादनापेक्षा उत्पादनाला जे नफा येणार आहे त्यापेक्षा जो खर्च आहे तो मोठ्या प्रमाणात लागतो शेतकऱ्यांना. त्यामुळे हे पीक किती प्रमाणात परवडू शकतं यावरती दर जो आहे तो ठरवला गेला पाहिजे, एवढीच एक अपेक्षा संपूर्ण शेतकऱ्यांची असते मित्रांनो. तर तुमची सुद्धा काय कल्पना आहे कमेंट नक्की करा, शासनापर्यंत तो नक्की पोहोचवू द्या मित्रांनो. नेमकी हे दर तुम्हाला आवडले आहेत का की यापेक्षाही दरामध्ये बदल हवा होता हमी दरामध्ये, ते कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे.